काही महिला आहेत त्यांचा प्रवेश केला जाईल. पण एक निश्चितपणे महिलांचं एक संघटन, आम्हाला असं वाटतं की आपली आजच्या मेळाव्याला सुद्धा भरपूर येतील, परंतु आपण जास्त संख्येने आता ते दोन्ही का कामासाठी आले का मुलाखतीसाठी आहे आणि मुलाखतीमध्ये जे आपले उमेदवार आहेत विधानसभेचे त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना पाठीराखे म्हणून तुम्ही आलात, त्याच वेळेला महिलांचं बैठक सुद्धा महत्वाची आहे, म्हणून आपण ही महिला बैठक सुरू करतोय. आणि याच्यात मग आता मी फक्त मध्ये केव्हा तरी बोलेन थोडंसं, पण निश्चितपणे महिलांचं संघटन खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून मग आता इथे जे काय कार्यक्रम असतील ते कार्यक्रम नाईक साहेब आणि ललिता वसावे, ललिता वसावे या चिलपाड्याच्या आहेत, ते चिलपाडा में है ना, मतलब नहीं मालूम मेरे पण हे आपली जिल्हा महिला अध्यक्ष आम्ही वेळी आम्ही नवरात्र आहे असे तुमच्या खातो खावावी बटाने काही नवरात्र भी खाते आणि काहीतरी हारो खावा घे श्रीफळ खावावी. आणि एक काय हे शिवसेना माती शिवसेना पालघर जिल्हा भिवंडी आहे का ठाणे जिल्हा ही आणि नंदुरबार या तीन जिल्हा शिवसेना प्रमुख आते. नेक काय होमाच्या नातीने मानसी काय बी जास्ती वेरी आधी करो काय असतो वेरी आपण जुराचे आहे. पहले यार ही पेक्षा भी इतनी यहाँ की काँग्रेस बात थी काही ना बेचारी ये यहाँ की काही ना पण आम्ही एक आखे का मायू राहुल गांधी भेयो सोनिया प्रियंका गांधी भेयो आणि या देशाला फक्त एकला लोक सांभाळू शकता हा आतील एकली शिवसेना सोड्यो आणि काँग्रेस पक्ष प्रवेश केला म्हणून बघणार ते स्वागत केलं. आम्ही त्या सत्कार करो आहे यांना विषय आहे. आम्ही आपने भी संगठन करो शिवसेना खूप शिस्त लागे है, लेते लोक आणि खूप महिला अलग है, पुरुष अलग काम करे, पण भारी काम केले. त्यांनी पद्धत आपण काँग्रेस भी केना पुरी ललिता भी नहीं आहे आणि आपू जिल्हा महिला संघटन हारवया जुदे आणि जिल्हा परिषद में पंचायत समिती में सरपंच में बदलून होयानंतर हारो कारभार करा जुदे आखीने महिला बैठकातून मेळा जुदे हारो काम करा जुदे तो या मीटिंग उद्देश आहे. आखी नाते नाईक साहेब मुख्य कार्यकारी तो आखान त्यांना विनंती घेऊन जाते आखी देखा.
आजच्या या बैठकीला उपस्थित माजी मंत्री आणि आपल्या सर्वांचे आवडते नेते आदरणीय ॲडव्होकेट के सी पाडवी साहेब, ज्यांचा लोकसभेमध्ये निवडून जाण्यासाठी म्हणून सर्व महिलांनी जास्तीत जास्त मतदान केलं होतं, म्हणून ज्यांना आपण लोकसभेला पाठवलं ते खासदार ॲडव्होकेट गोवाल के पाडवी साहेब, नंदुरबार जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा ललिताताई, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशच्या महिला विभागाच्या सरचिटणीस विद्याताई साळी, मंचकावर उपस्थित पाडवी साहेब आणि आमाताई हेमलताताई, त्याचप्रमाणे मंचकावर मोठे आजच्या काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या, काँग्रेस पक्षा पुढाकार घेणाऱ्या आजच्या महिला भगिनी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि मित्रांनो, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज दोन कार्यक्रमांची सरमिसळ झाली, त्यामुळे जो मोठ्या प्रमाणावर महिला मेळावा घ्यायचा होता त्याच्यामध्ये थोडासा बदल करण्यात आला आहे. परंतु या निमित्ताने आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलावलेलं असताना नव्यानेच या नंदुरबार जिल्ह्याला महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झालेली आहे, नेमणूक झालेली आहे, त्या ललाई ललिताताईंचा सत्कार, सन्मान पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष बरं महिलांच्या प्रांतिकच्या सरचिटणीस विद्याताई यांचा सत्कार पहिल्याने आपण करू आणि त्यानंतर मग दुसरा सत्कार करण्यात येईल. मी विद्याताईंना विनंती करतो की आपण पुढे यावं.
खासदार गोवाल पाडवींना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा पुष्पगुच्छ देऊन. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवू. ज्यावेळेस सत्कार होईल त्यावेळेस वाय वाजवत नाही, काही खाजू नका. चाल दत्तू सर इकडे या. नाही, असंच मोठे राहू द्या. जोरदार टाळ्या वाजवूया आपण आणि त्यांचा सत्कार चालू असताना स्वागत करू. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मुंबई या ठिकाणी त्यांचा प्रवेशाचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्ष ताई शिवसेनेमधून आल्या असल्यामुळे ही आमची पद्धत आहे, पण ही आमची आदिवासींची पहिली पद्धत आहे. हा, हे सांगून देतो मी तुम्हाला. हा, पागे पडू लांब पद्धत. त्यानंतर महिला जिल्हाध्यक्षा ललिताताई वसावे यांनी पुढे यायचं आहे. त्यांचा सन्मान ॲडव्होकेट के सी पाडवी सर करतील असं मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. महिलांची मोठी जबाबदारी जिल्ह्याची आहे. चार विधानसभा क्षेत्रांमधले आमदार निवडून आणायची जबाबदारी महिलांची आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या, शिवसेना पक्षाच्या राज्य सहसचिव म्हणजे युवकांची, युवतींची जी राज्य स्तरावरची सेना होती शिवसेना उबाठा, त्याच्या सहसचिव म्हणून मालतीताई काम करत होत्या. त्यांनी देखील या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश करत आहेत त्या, म्हणून त्यांचा देखील सत्कार मालतीताईंनी पुढे यायचं आहे, त्यांचा सन्मान. विद्याताई साळींना मी विनंती करतो की त्यांनी मालतीताईचा हा हे बाय जास्ती गोगे आहे याला झेपेल आम्ही प्रवेश दिली आहे. चला आण रे लवकर आण, लवकर आण. फोटो घे, मोठे आणा. जोरदार टाळी वाजवून आपण स्वागत करू. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुख कुमारी सुनीता वळवी यांचा देखील या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत आहे. त्या पुढे येतील सुनीता वळवी या, त्यांचा सत्कार मॅडम हेमाताई आपण पुढे या, त्यांच्या हस्ते या पुढे या. जोरदार टाळ्या वाजवूया. भारतीताई ठाकरे या तालुका प्रमुख होत्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या, त्या देखील आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. त्यांचं देखील स्वागत या ठिकाणी फुल गुच्छ देऊन करण्यात येईल. ललिताताई तुम्ही यांना सन्मानित करायचं आहे. दारलाताई नितेश वळवी ब्राह्मणगाव आलात का? दारलाताई पुढे या. चला हे पटपट आणा आता.
युतीवाले खूप आहे हा, दुसरे खूप आहे.
करिश्माताई अर्जुन पाडवी येतील. ए कोणी पण हा ते घे ना, साईबाई तुम्ही हा मफलर घ्या आता, मफलर द्या, मफलर मफलर द्या, फोटो घ्यायला इकडे. मालतीताई तुम्ही, विद्याताई तुम्ही तयार राहायचं. करिश्मा अर्जुन व पाडवी, पल्लवी किरण पाडवी खटवाणी, पल्लवीताई अच्छा सत्कार घेऊन जा.